नमस्कार, मी दत्तात्रय सानप, BALIRAJA PRODUCTIONS मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून मित्र स्वागत करतो. खूप दिवसानंतर हा व्हिडिओ मी अपलोड करतो, काही कारणास्तव व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही, तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो तुमची. पण आज व्हिडिओ परत कंटिन्यू रुटीन राहीलच, काही कारणास्तव थोडे व्हिडिओ कमी अपलोड होत आहेत, त्याबद्दल माफी मागतो परत एकदा. आणि सुरुवात करूया आजच्या टॉपिक की थंबनेलवरनं तर तुम्हाला कळालंच असेल, पण परत एकदा क्लिअर करतो तुम्हाला की आम्हाला हा खूप प्रश्न विचारण्यात आला होता की सर भविष्यामध्ये काही जे शेळीपालनाचा जो ग्रोथ वाढलेला आहे, ज्या पद्धतीने आज शेळीपालनाकडे कल शेतकऱ्यांचा जास्त प्रमाणात झालेला आहे, तर भविष्यामध्ये शेळीपालनामध्ये काही अडचणी येऊ शकतात का? जसं की जास्त प्रमाणात SHELIPALAN करायला गेलं तर शेळ्यांचे भाव कमी होतील किंवा खर्च वाढेल आणि प्रॉफिट कमी होईल, किंवा जास्त प्रमाणात झाल्यामुळे विक्री व्हायला त्रास होईल. तर काही ह्या ज्या काही आज पॉईंट्स आहे, हे जे काही प्रॉब्लेम्स आहे, याच्यावरती सगळं आज मी क्लिअर बोलणार आहे तुम्हाला. भरपूर पॉईंट तुमच्या जर मनात असेल काही असे प्रश्न, तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की भेटेल असं मी आशा करतो. तरीही जर काही प्रश्न मनात राहत असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये करा, जेणेकरून त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करीन. तर सुरू करूया आजच्या ह्या टॉपिकला. पहिला मुद्दा म्हणजे हा आहे की तुम्ही SHELIPALAN ज्यावेळेस सुरू करता तर कोणत्या मार्केटकडे तुम्ही बघता, कोणतं मार्केट तुमच्या नजरेमध्ये आहे. शेळीपालनामध्ये तीन प्रकारचे मार्केट आहे. ते तिन्ही मार्केट सांगायचं जर म्हणलं तर एक पहिलं मार्केट आहे कटिंग मार्केट, दुसरं मार्केट आहे ईद मार्केट आणि तिसरं मार्केट आहे ब्रीडिंग मार्केट. तर हे तीन मार्केटमधून ईद मार्केट आणि ब्रीडिंग मार्केट ह्या दोन मार्केटला तुम्हाला काही वेळेसाठी थोडं बाजूला ठेवावं लागेल. फक्त कटिंग मार्केटवरती थोडा फोकस देऊन जर आपण शेळीपालनास सुरुवात केली तर खूप चांगला फायदा होईल त्याचा, जेणेकरून कटिंग मार्केटमध्ये कसं आहे की 6 महिन्यामध्ये तुमचे पैसे तुम्हाला भेटायला सुरुवात होतात. करडू जन्माला आल्यानंतर 6 महिने तुम्ही करडू विकून हे करता. ब्रीडिंग मार्केटमध्ये तुम्हाला एक किमान ब्रीडिंग मार्केटसाठी जर शेळ्या आणि त्याचं तयार करायचे असेल तर तुम्हाला 8 महिने, 9 महिने, 1 वर्ष सांभाळावं लागतं. आणि ईद मार्केटचं बी तेच आहे, 17 <clears throat> जवळपास 14 महिने, 16 महिने, 18 महिने, 1.5 वर्षाच्या आसपास त्याला सांभाळावं लागतं, म्हणजे जास्त वेळ त्याच्यामध्ये जातो. तर सुरुवातीच्या काळात आपल्याला शेळी पालनामध्ये प्रॉफिट कमवण्यासाठी आणि लवकरात लवकर खर्च जो आहे तो कमीत कमी खर्च मेंटेन करण्यासाठी आपल्याकडे एक पर्याय जो आहे तो आहे कटिंग मार्केटचा. कमी दिवसात लवकरात लवकर विकून पैसा मोकळा करणे, हे झालं पहिला पॉईंट. आता <clears throat> दुसरा पॉईंट की म्हणजे याच्यामध्ये धोका निर्माण होऊ शकतो का, तर शेळी पालनाकडे खूप शेतकऱ्यांचा कल झाला आहे. तर हो, शेतकऱ्यांचा कल खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता शेळी पालनाकडे येतोय, कारण की SHELIPALAN एक मुख्य व्यवसायाच्या रूपांतराने आज शेतकरी त्याच्याकडे बघतायत. तर याच्यामध्ये आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की शेळी पालनाचा जो व्यवसाय आहे हा एक मोठ्या लेवलवरती तुम्ही नेऊ शकता, असं नाही की करता येणार नाही, नेऊ शकता, पण सुरुवातीलाच मोठ्या लेवलवर नेता येणार नाही. हा सुरुवातीपासून थोडं थोडं टप्प्याटप्प्याने वरती घ्यावा लागेल. आणि जास्त प्रमाणात शेतकरी आज करतायत तर याच्यामुळे मार्केटवरती काही प्रॉब्लेम येईल का, मार्केटमध्ये भाव उतरेल का, तर याच्यावरती थोडं डिस्कस करायचं जर असं सांगेन मी की जर 3 वर्षापूर्वी जर आपण बघितलं तर शेळी पालनाचे खूप कमी प्रमाणात GOATPHARM होते, पण ह्या 3 वर्षामध्ये जर विचार केला तर खूप प्रमाणात जवळपास 3 पट GOATPHARM वाढलेत आणि अजूनही कंटिन्युअसली नवीन SHELIPALAN सुरू करतायत, नवीन शेळीपालक याच्यामध्ये उतरतायत, नवीन नवीन GOATPHARM तयार होत आहेत. तर याच्यामुळे धोका निर्माण होईल का? तर माझ्या मते जो माझा सर्वे आहे, जो मी ह्या प्रश्नावर ह्याच्यानंतर मी भरपूर फिरलो, तर माझ्या मते कसलाही धोका निर्माण होणार नाही. ब्रीडिंग मार्केटमध्ये पण धोका निर्माण होणार नाही किंवा कटिंग मार्केटमध्येही धोका निर्माण होणार नाही, ईद मार्केटलाही धोका निर्माण होणार नाही. ब्रीडिंग मार्केट थोडं डाऊन होण्याचे चान्सेस होऊ शकतात ब्रीडिंग मार्केटमध्ये, कारण की स्वतःच्याच फार्मवरती जर चांगले नसल्स तयार होत असेल तर ब्रीडिंगमध्ये हेराफेरी होणार कमी होईल, कमी प्रमाणात होऊ शकते. पण कटिंग मार्केट आणि ईद मार्केट याच्यावरती कसलाही परिणाम होणार नाही. तर का मी असं सांगू शकतो, कारण की ईद मार्केटला कुर्बानी बकरा जो घेणारा आहे ते घेणारच, ते काही थांबणार नाही, त्यामुळे त्याच्यावरती डिफरन्स फरक पडणार नाही. आणि कटिंग मार्केटमध्ये सुद्धा तुम्ही कितीही आज केवढे सत्संग होऊ द्या, कितीही काही होऊ द्या, सर्वांनी कितीही कोणी सांगितलं की शाकाहारी जेवणाकडे कल घ्या, शाकाहारी जेवण करा, मांसाहार करू नका, तरी कुणीही ऐकायला तयार नाहीये. मांसाहार जो होतोय तो होतच आहे, मांसाहार कसल्याही प्रकारात कमी होत नाहीये. आणि जे आज बकऱ्यांची कटिंग होतीये, ज्या पद्धतीने जर विचार केला तर खूप मोठ्या प्रमाणात बकऱ्यांची कटिंग होती, मार्केटमध्ये अवेलेबल होत नाही कधी कधी. तर रेट आजचे जर सध्याच्या घडीला जर आजचा विचार केला तर आजच्या रेट 3 वर्षाचा आणि आजचा जर रेटचा विचार केला, 3 वर्षापूर्वी बघायला गेलं तर मला वाटतं काहीतरी 320 340च्या आसपास रेट होते 3 वर्षापूर्वी. पण आजचे रेट गेल्या 3-4 दिवसापूर्वी जो आम्ही एक मार्केटमध्ये मी फिरलो आणि बघितले रेट वगैरे, तर मला रेट बघण्यात आले तर 480 रुपये पर केजी ह्या रेटनं आज सध्या औरंगाबादमध्ये मार्केट चालू आहे. औरंगाबादला जे कटिंग मीट विक्री होतं कट करून, तर 480 रुपये पर केजीने विक्री होऊ शकतं. तर याच्यावरनं तुम्ही एक अंदाज घेऊ शकता की 3 वर्षापूर्वी बकरी फार्म कमी होते तर रेटही कमी होते. आज बकरी फार्म एवढ्या प्रमाणात वाढले, उत्पादन क्षमता शेळ्यांची वाढली, उत्पादनता वाढलेली आहे. जिथे 10 शेळ्यांचं करडं जन्म घ्यायचे त्यास तिथे 20 शेळ्यांचे करडं जन्म घेत आहेत, तरीही रेट वाढतायत, कमी होत नाहीये. यावरनं एकच म्हणजे आणि रेट का वाढतायत, एवढ्या प्रमाणात रेट का वाढतायत, याचं कारण एकच आहे की नॉनव्हेज घेणाऱ्यांचं जे प्रमाण आहे, मांसाहार करणाऱ्यांचं जे प्रमाण आहे, हे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय, तर कमी होत नाही चाललं. त्यामुळे कटिंग मार्केटवरती मला तरी वाटत नाही माझ्या हेतूने की काही असर होईल आणि शेळी पालकांना हे होणार नाही. पण जर मित्र तुम्ही ब्रिडिंगच्या चक्करमध्ये, कटिंग मार्केटच्या चक्करमध्ये मोठमोठ्या नसलमध्ये जर जात असाल तर मग मी त्याची शाश्वती तुम्हाला नाही देऊ शकत. पण जे तुमच्या मार्केटमध्ये, तुमच्या लोकल मार्केटमध्ये ज्या शेळ्या आहेत त्या शेळ्यामध्ये जर तुम्ही सुरू केलं, लोकल मार्केटला ज्या मिळणाऱ्या शेळ्या आहेत ते तुमच्या जे कोणत्या असेल, ते गावठी शेळ्या असेल, गावरान शेळी जी आपण म्हणतो, देशी शेळी असेल, उस्मानाबादी असेल, किंवा आज महाराष्ट्रामध्ये शिरोही एक लोकल सारखं झालेली आहे. सगळीकडे कोणत्याही तुम्ही फार्मवर जा, शिरोही 1-2 तरी शिरोही मिळते.
तर ह्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर मला वाटतं की तुम्हाला कधीच अडचण येणार नाही, कसलाही त्रास होणार नाही आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मोठ्या प्रमाणावरती नेऊ नका, सुरुवातीच्या काळामध्ये एकदम मोठ्या प्रमाणात करू नका. सुरुवातीला 10 शेळ्यापासून सुरुवात करा, एक साध्या शेडपासून सुरुवात करा. चारा व्यवस्थापनाची अगोदर नियोजन करा, चारा व्यवस्थापन हे अगोदर झालेलं पाहिजे, चाऱ्याचं नियोजन, त्याच्यानंतर शेळ्या घ्या. हे काही असेच तर छोट्या मोठ्या गोष्टी आणि शक्य होईल तेवढं आसपासच्या 40 किलोमीटर 50-60 किलोमीटरच्या आसपास जे कोणते GOATPHARM आहे ज्यांना 2-2 वर्ष 3-3 वर्ष 4-4 वर्ष झालेले आहेत त्या गोट फार्मला भेट द्या. मी ते सांगेल की फक्त व्हिडिओ यूट्यूबवरती सर्च केल्याने होत नाही. यूट्यूबवरतीच्या भरोशावर तुम्ही जर हे केलं तर आता मित्र मी सांगेल की SHELIPALAN करू नका, मी विनंती करेल तुम्हाला, कारण की फक्त यूट्यूबवर आम्ही माहिती देतो, मान्य आहे, ही माहिती खोटी नाही आहे, ही माहिती खरीच आहे. पण प्रत्येक <clears throat> मी औरंगाबादला बसून बोलतोय पण व्हिडिओ फक्त औरंगाबादला बघितला जात नाही, संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही बघितला जातो. त्यामुळे तिथलं लोकेशन क्लायमॅक्स काय आहे मला माहीत नसतं. तर त्यामुळे सर्व आसपास तुमच्या शेजारी जे काय आता महाराष्ट्रामध्ये कोरडा भाग पण आहे, एकदम ओलसर भाग पण आहे, एकदम काही मीडियम भाग पण आहे जिथे पाणी आणि ऊन दोन्ही प्रमाणाचं प्रमाण दिसतं. कोकण पट्टीत जर गेलं तर पूर्ण पाण्याचं प्रमाण आहे, तिथं कोरडं हवामान नाही, कमी प्रमाणात असल्यामुळे त्रास होतो. तर हे सगळं <clears throat> त्यासाठी तुम्हाला तुमचे जे लोकल आसपास 40, 50, 60 किलोमीटरच्या आत जे काही फार्म आहे ज्यांना 3-3, 4-4 वर्ष झालेले आहे, मी हे नाही म्हणणार की 6 महिन्यापूर्वी कोणीतरी फार्म ओपन केला आणि तिथे जाऊन भेट द्या, त्यालाच काही माहीत नसणार आहे, त्याच्याकडून तुम्ही काय नॉलेज घेणार. तर त्यासाठी 4-4 वर्ष ज्यांना झाले की आज 4-4, 3-3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष, तर ह्या फार्मवरती जा का त्यांची जर काही फीस असेल 50, 100, 200, 300, ती फीस पेड करा, काही फरक पडणार नाही जर तेवढे 300 गेले. जर न शिकता सुरू करून 50-60 हजार घातल्यापेक्षा 500-600 रुपये घालून नॉलेज घेतलेलं हे कधीही चांगलं आहे. शक्यतोवर मी तर शेळी पालकांना विनंती करेल की जर नवीन कोणी तुमच्याकडे येत असेल तर कृपया फीस घेऊ नका त्यांच्याकडनं आणि जे शक्य होईल तर मोफत देण्याचा प्रयत्न करा नॉलेज, जेणेकरून आपले शेतकरी बांधव एकमेकांच्या साथीने पुढे जाऊन आज शेतकऱ्यावरती येणारे संकट, हे जे आर्थिक संकट आहे या संकटाला आपण मात देऊ शकू सर्वांच्या साथीने. तर <clears throat> शक्य होईल तर प्रयत्न करा, मी फक्त विनंती करू शकतो, तुम्हाला फोर्स करू शकत नाही. तर हे असं होतं. आणि मित्र सांगायचं तेच की कसल्याही प्रकारचं जो मेन मुद्दा आहे तोच मी घे की कसल्याही प्रकारचा मला वाटत नाही माझ्या सर्चमधून गेल्या 15 दिवस झाले मी सर्च करतोय याच्यावरती. व्हिडिओ मला गेल्या 8 दिवसापूर्वीच बनवायचा होता, पण माझ्याकडे तेवढं सर्चिंग मी सर्च केलं नसल्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. तर गेल्या आज 4 दिवसा 4, 5, 8 दिवसामध्ये मी पूर्ण कटिंग मार्केटवरती मी जास्त फोकस केला. कटिंग मार्केट म्हणलं बघूया, कारण सगळ्यात जास्त जर विक्री कुठं होत असेल तर कटिंग मार्केटमध्ये होते, त्यामुळे कटिंग मार्केटलाच मी फिरलो. तर कटिंग मार्केटमध्ये मला कुठेही असं जाणवलं नाही की कोणत्याच असं एकही कटिंग मार्केटचं दुकान नव्हतं की ज्या दुकानवरती 10 ते 15 कस्टमरपेक्षा कमी कस्टमर असते. आणि रेट जर बघायला गेलं तर 480, मी तुम्हाला सांगितलं की आजचा भाव सध्या 480 रुपये केजी चालू आहे आजचा रेट.
तर त्याच्यावरून तुम्ही विचार करू शकता की कोणत्या लेवलला तुम्ही हे मार्केट आहे आणि हे भविष्यामध्ये खूप मोठ्या लेवलला, कारण की आता बॉयलर्स वगैरे याच्यावरती खूप लोक आता कमी प्रमाणात बॉयलर घेत चालत आहेत, जास्त करून मीटकडे कन्वर्ट होत आहेत, बकऱ्याकडे कन्वर्ट होत आहेत, बकऱ्याचंच मीट घेण्याच्याकडे कन्वर्ट होत आहेत. बॉयलर्स वगैरे याच्यावरती जास्त फोकस आता कमी प्रमाणात होत चाललाय. तर त्यामुळे बकरी फार्मला कधीही मरण नाही, तुम्ही बिनधास्त करू शकता, चांगल्या पद्धतीने करू शकता, नियोजन पद्धतीने करा, तंत्रशुद्ध पद्धतीने करा, जास्त खर्चात पडू नका, कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त कसं करता येईल हे करा. आणि चारा व्यवस्थापनामध्ये जंगली झाडांचं हे करा. माझा एक व्हिडिओ आहे चारा व्यवस्थापनाविषयी, मी त्याच्यात 24 प्रकारचे झाडाची नावं सांगितलेले. जर ते 24 प्रकारचे झाडं जर तुम्ही शेळ्यांना देत असाल तर मी खात्रीने सांगू शकतो तुमच्या शेळ्या कधीच बिमार पडणार नाही, कारण की सगळे वेगवेगळे झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि जंगली झाडं जेवढे ते खातील तेवढं हे होईल. कारण की तुमच्या शेतामध्ये जर तुम्ही चारा व्यवस्थापन करणार त्याच्यामध्ये खताचं प्रमाण येणार, रसायनांचं प्रमाण येणार, जेणेकरून ते काही पौष्टिक राहणार नाही जास्त प्रमाणामध्ये, कुठेतरी त्याच्यात केमिकल युक्त होणार आहे. पण जंगली झाडं ज्यावेळेस तुम्ही घेता त्याच्यात काय तिथं जाऊन कोणी काय त्याला रसायनं टाकत नाहीये, त्यामुळे ते कधीही नॅचरल आहे. आणि नॅचरल जेवढं जास्त तुमच्या शेळ्यांना खाऊ घालाल तेवढं वेट गेन चांगलं होईल, शेळ्या निरोगी राहील, पर्यायी मेडिसिन्स खर्च तुमचा खूप कमी प्रमाणात होईल. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. कसा वाटला नक्की सांगा, कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, नसेल आवडला तर कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला का हा व्हिडिओ आवडला नाही. आणि <clears throat> भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.